श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 4 डिसेंबरला आहे दत्त जयंती. तर बघा, दत्त जयंती हा आपल्या सर्व दत्त भक्तांचा, स्वामी भक्तांचा आवडीचा दिवस आहे. दत्त जयंती निमित्त आपल्याला महाराजांची अत्यंत प्रभावी अशी सेवा करायची आहे. तर ती सेवा आहे गुरुचरित्राचं पारायण. असं म्हटलं जातं की मानव जन्मामध्ये येऊन एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण आपण करावं. पण प्रत्येकजण गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही, कारण जन्मोजन्मीची आपली पुण्याई सुद्धा असावी लागते, तेव्हाच महाराज आपल्याकडून गुरुचरित्राचं पारायण करून घेत असतात. चरित्राला पाचवा वेद मानलेला आहे आणि हा जो ग्रंथ आहे तर तो दैवी शक्तीने भरलेला आहे. इतका प्रभावी हा ग्रंथ आहे. चरित्राचं जर आपण पारायण केलं तर आयुष्यामध्ये अशक्य गोष्टी शक्य झाल्या आहेत. त्यांचं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं आहे, त्यांच्या आयुष्याचं सोनं झालं आहे. दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण कोणी कोणी करावं, हे गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं आहे, पूजा मांडणी करायची आहे का, त्याचबरोबर आपल्याला संकल्प कधी करायचा आहे, याचं वाचन कसं करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्ही बरेच जणांकडून गुरुचरित्राबद्दलचे अनुभव ऐकलेलेच असतील. खरंच सांगते, प्रत्येकाच्या नशिबात गुरुचरित्राचं पारायण करणं नसतं. बघा, आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करावं असं जेव्हा आपल्या मनात येतं तर जी बुद्धी आपल्याला येते तर ती सुद्धा बुद्धी आपल्याला महाराजच देत असतात. आणि महाराजांच्या मनात असेल की आपल्याकडून गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर ते बरोबर आपल्याकडून गुरुचरित्राचं पारायण करतात. मग तुमच्या मनात जर आलेलं असेल की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे तर तुम्ही कोणताच विचार करू नका की माझ्याकडून हे पारायण होईल का नाही, मी कसं करू, काहीच विचार करू नका. तुमच्या मनात आले ना तर महाराजांनी ती आज्ञा तुम्हाला दिलेली आहे, महाराजांची तशी इच्छा आहे की तुमच्याकडून ते गुरुचरित्राचं पारायण करून घ्यायचं. तर मनात आलं ना गुरुचरित्राचं पारायण करायचं तर लगेच आपल्याला गुरुचरित्र पारायणाची तयारी सुद्धा करायची आहे. गुरुचरित्राचं पारायण कोणी कोणी करू शकतं? तर गुरुचरित्राचं पारायण बघा अगदी सगळेजण करू शकतात. ज्यांचं वय 12 वर्षापेक्षा जास्त आहे त्या प्रत्येक व्यक्ती गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. अगदी मुलगा मुलगी, विवाहित महिला, विधवा महिला, त्याचबरोबर आजी आजोबा सगळेजण गुरुचरित्राचं पारायण करू शकतात. आता आपल्याला गुरुचरित्राचं पारायण कधी करायचं आहे बघा. बघा, आपली दत्त जयंती आहे 4 डिसेंबरला, तर जो सप्ताह काळ आहे तर तो आहे 28 तारखेपासून, म्हणजे 28 नोव्हेंबर ते 5 डिसेंबर पर्यंत आपल्याला याचं पारायण करायचं आहे. 28 ते 5 हे तर 8 दिवस होतात आणि सप्ताह तर हा 7 दिवसाचा असतो. असं कसं? तर बघा, 28 तारखेला आपलं गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात होणार आहे आणि 4 डिसेंबरला म्हणजे दत्त जयंतीच्या दिवशी आपलं जे वाचन आहे गुरुचरित्राचं ते तेव्हा पूर्ण संपणार आहे आणि जी सांगता आहे तर ती सांगता आपली 5 तारखेला होणार आहे. तर दत्त जयंतीला अशाच प्रकारे पारायण केलं जातं. बऱ्याच जणांची इच्छा असेल की मला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, पण आता सप्ताह काळ आहे 28 ते 5 डिसेंबर. नेमकं काय होतं की ह्या पिरियडमध्येच आपली म्हणजे मासिक पाळीची डेट असते किंवा आपलं एकदम अर्जंट काम असतं, आपल्याला कुठेतरी बाहेर गावी जायचं असतं किंवा एखादा आपला घरातील प्रोग्राम असतो किंवा कोणाची डिलिव्हरी होणार असते, म्हणजे गोष्टी पण असतात, काहीही असू शकतं. तर तुम्हाला माहिती आहे की मला या आठवड्यामध्ये प्रॉब्लेम येणार आहे, तर आपल्याला बघा तुम्ही एक आठवडा अगोदर या पारायणाला सुरुवात करू शकतात. बघा, कधीही तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकतात. फक्त बघा त्या सप्ताहामध्ये अमावस्या येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे किंवा आपली जी सांगता आहे तर ती अमावस्या दिवशी राहणार नाही याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर स्वामींच्या केंद्रामध्ये काही दत्त मंदिरमध्ये सुद्धा गुरुचरित्राचं सामूहिक पारायण चालू असतं. तर ज्यांना खरंच संधी आहे, जे करू शकतात सामूहिक पारायण मंदिरामध्ये, केंद्रामध्ये, त्यांनी नक्कीच तिथे जाऊन नाव नोंदवा. जेव्हा बघा आपण घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्यावेळेस आपल्याकडून एक पारायण घडत असतं, पण तेच आपण सामूहिक गुरुचरित्राचं पारायण करत असू तर समजा तिथे एकूण 150 लोक पारायणाला बसले असतील, 150 पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळतं. इतकी प्रभावी ही सेवा आहे सामूहिक पारायणाची. चरित्राच्या पारायणाला पूजा मांडणी करण्याची गरज आहे का? का प्रभावी आपण ग्रंथाचं पारायण करत आहोत त्यामुळे नक्कीच आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. की एखादी छान जागा निवडायची आहे की जिथे थोडी शांतता राहील, नेहमी लोकांचं येणं जाणं राहणार नाही. मांडणी शक्यतो पूर्व भिंतीला आणि उत्तर भिंतीला करावी असं म्हणलं जातं. म्हणजे पूर्व भिंतीला म्हणजे आता समजा ही पूर्व दिशा आहे तर ह्या भिंतीला आपल्याला पूजा मांडणी करायची आहे. म्हणजे आपण ग्रंथाचं जेव्हा पारायण करतो तर तो करतो तेव्हा आपलं तोंड हे पूर्व दिशेला होईल आणि आपण त्या ग्रंथाचं पठण करू. आणि समजा आणि उत्तर दिशेला, उत्तर दिशेची भिंत आहे, उत्तर दिशेला पूजा मांडणी करायचं आणि जेव्हा पूजा मांडणी समोर बसून जेव्हा ग्रंथ वाचतात तेव्हा तुमचं तोंड उत्तर दिशेला होईल. तर शक्यतो पूर्व आणि उत्तर दिशा निवडा. त्या घरी जागेचा प्रॉब्लेम असेल तर बघा, पूर्व पश्चिम जरी तुम्हाला भेटली, म्हणजे पश्चिम जरी भेटली तुम्हाला, पश्चिम वॉल भेटली तरी चालेल. सामूहिक गुरुचरित्राचं पारायण करणार आहे तर त्यांना काही जास्त टेन्शन नाही, फक्त त्यांना आपलं ग्रंथ घ्यायचा असतो, चौरंग घ्यायचा असतो. पण आता घरी जे गुरुचरित्राचं पारायण करणार आहेत तर त्यांनी आपलं बघा, आता आपल्याला 28 तारखेला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, स्टार्ट करायचं आहे सप्ताहाला. तर त्या दिवशी आपलं घर सगळं स्वच्छ करायचं, उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं, आपला मेन दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा, दारावरती हळदी कुंकून स्वस्तिक काढायचं, 4 बिंदू काढायच्या, त्याच्या मर्यादा रेषा काढायच्या. त्याचबरोबर शुभ लाभ सुद्धा आपल्या मेन दारावरती आपल्याला काढायचं आहे. त्याचबरोबर आपल्या पूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडा, गंगाजल शिंपडा. बरोबर आपण ज्या ठिकाणी पूजा मांडणी करणार आहोत ती जागा सुद्धा आपली स्वच्छ होणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही रांगोळीने स्वस्तिक काढा, त्याच्यावरती हळदी कुंकू टाका. त्याच्यानंतर बघा त्याच्यावरती एक पाट ठेवा, चौरंग ठेवा आणि त्या चौरंगावरती एखादं लाल वस्त्र, पिवळं वस्त्र किंवा केशरी, हिरवं असं तुमच्याकडे जे शुभ रंगाचे कलरचे तुमच्याकडे वस्त्र आहे तर ते आपल्याला चौरंगावरती पाठावरती अंतरायचं आहे. बघा, पूजा मांडणी म्हणजे काही खूप जास्त आपल्याला पूजा मांडणीसाठी साहित्य लागणार नाही. मेन आपल्या घरी जे दत्त महाराजांची तुमच्याकडे फोटो असेल किंवा स्वामी समर्थांची फोटो असेल तर ती आपल्याला पूजा मांडणीमध्ये लागणार आहे. प्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर बघा आपल्याला गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे आणि तुम्ही गणपती स्वरूप तुम्ही सुपारी ठेवू शकतात किंवा गणपतीची मूर्ती सुद्धा तुम्ही तांदूळ ठेवायचे आसन म्हणून आणि तुम्ही गणपतीची मूर्ती किंवा सुपारी तिथे आपल्याला ठेवायची आहे. हळदी कुंकू गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत, फुल अर्पण करायचं. त्याचबरोबर बघा आता महाराजांचा आपल्याकडे फोटो आहे किंवा मूर्ती आहे, समजा तुमच्याकडे फोटो नाही आहे, मूर्ती आहे तर मूर्तीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. तर हा अभिषेक आपल्याला साध्या पाण्याने घातला तरी चालतो किंवा आणि तुमच्याकडे फोटो असेल तर स्वच्छ फोटो आपल्याला पुसून घ्यायची आहे. आणि आपल्याला तुमच्याकडे हिनातर असेल तर कापसावरती थोडं हिनातर घेऊन आपल्याला महाराजांच्या फोटोला हिनातर लावायचा आहे, मूर्तीला हिनातर लावायचा आहे, महाराजांच्या फोटोला मूर्तीला अष्टगंध आपल्याला लावायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत. महाराजांच्या उजव्या साईडला आणि आपल्या डाव्या साईडला आपल्याला कलश स्थापना करायची आहे. तर कलश स्थापना बऱ्याच जणांना माहितीच आहे कलश स्थापना कसं करतात, तरी थोडक्यात सांगते बघा. आपल्याला तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे स्वच्छ, त्याच्यामध्ये स्वच्छ पाणी भरायचं आहे. पाण्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, हळदी कुंकू, दुर्वा, एखादं फूल आपल्याला टाकायचं आहे. आणि बघा तांब्यावरती आपल्याला कुंकूनी आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, 4 बिंदू काढायचे आहेत, दोन्ही साईडला आपल्याला मर्यादा रेषा काढायच्या आहेत. त्याचबरोबर आपल्या तांब्याच्या साईडने आपल्याला 5 रेषा खालून वरती काढायच्या आहेत. तांदळाची रास टाकायची, कलश तिथे ठेवायचा. त्याच्यावरती आपल्याला बघा 5 विड्याची पाने तुम्ही ठेवू शकता किंवा 5 आंब्याची पानं ठेवली तरी चालतील. वरती बघा आपल्याला एक नारळ ठेवायचा आहे. नवीन विकत घ्या आणि तो नारळ आपल्याला कलश स्थापनासाठी आपल्याला तो नारळ वापरायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला समोर रांगोळी काढायची आहे आणि महाराजांना पिण्यासाठी पाणी तुम्ही फुलपात्रामध्ये ठेवू शकता. तुमच्याकडे महाराजांचं पाणी ठेवण्याचं छोटंसं तांब्या जो असतो तो तुमच्याकडे असेल तर तो सुद्धा तुम्ही ठेवायचा आहे. तो आपल्याला झाकून, पाणी झाकून महाराजांच्या समोर आपल्याला ठेवायचा आहे. तर रोज आपल्याला काय करायचं आहे, तर रोज आपल्याला जी सुकलेली फुलं आहेत ती आपल्याला काढायची आहे. जो आता पाणी आपण महाराजांच्या समोर ठेवलेलं आहे तर ते पाणी आपल्या घरातील सगळ्यांनी तीर्थ म्हणून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी दुसरं नवीन पाणी आपल्याला ते झाकून त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. पूजा मांडणीच्या समोर आपल्याला बघा आपल्याला ग्रंथ ठेवण्यासाठी तुम्ही पाट ठेवा, चौरंग ठेवा किंवा ग्रंथ ठेवण्यासाठी तुमच्याकडे व्यासपीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. तर आता पाट आहे, चौरंग आहे, त्याच्यावरती आपल्याला एक स्वच्छ कपडा अंतरायचा आहे, ब्लाऊज पीस अंतरू शकता तुम्ही आणि त्याच्यावरती आपला ग्रंथ ठेवायचा आहे. त्याच्यावरती आपला अत्यंत प्रभावी असा आवडीचा आपला श्री गुरुचरित्र हा ग्रंथ ठेवायचा आहे. बघा हा गुरुचरित्र ग्रंथ दिंडोरी प्रणीत आहे, तर याची किंमत आहे 200 रुपये. आणि हा ग्रंथ बघा नेहमी आता आपण हा ग्रंथ आपण ब्लाऊज पीसवरती ठेवणार आहोत आणि जेव्हा केव्हा आपलं वाचन होईल त्याच्यानंतर हा आपला जो ग्रंथ आहे तो परत झाकून ठेवायचा आहे. ग्रंथ हा कधीच उघडा ठेवायचा नाही, नेहमी गुरुचरित्राचा ग्रंथ हा झाकूनच ठेवायचा आहे. ग्रंथासाठी आपण आसन मांडलेलं आहे तर ते सुद्धा हलवायचं नसतं. जिथे ग्रंथ ठेवून आपण वाचन केलं आहे तिथेच आपला ग्रंथ राहणार आहे, त्याला अजिबात इकडे तिकडे हलवायचा नाही. म्हणजे ब्लाऊज पीस टाकलो, ग्रंथ आपण त्याच्यावरती ठेवला, त्याला आपल्याला अष्टगंध लावायचा आहे, आपल्याला फुल अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. आपण जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करत असतो त्या काळामध्ये साक्षात दत्त महाराज हे आपल्या घरी सूक्ष्म स्वरूपामध्ये राहतात आणि कधी ना 7 दिवसामध्ये एकदा तरी ते गुरुचरित्राचं पारायण ऐकण्यासाठी येत असतात. त्यामुळे आपण जिथे पूजा मांडणी केली आहे त्याच्या साईडला बघा आपल्याला महाराजांसाठी सुद्धा आसन मांडायचं आहे. बघा तुम्ही आसन मांडा किंवा तिथे तुम्ही पाट सुद्धा ठेवू शकतात. तिथे सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फुल अर्पण करायचं आहे, अक्षता अर्पण करायच्या आहेत. आता ही जी पूजा मांडणी आहे, तुमचा ग्रंथाचं जे आसन आहे आणि महाराजांचं जे आसन आहे, हे 7 दिवस हेच राहणार आहे. कोणतीच गोष्ट आपल्याला हलवायची नाही. आता कोणत्या टायमिंगला गुरुचरित्राचं पारायण करायचं, तर गुरुचरित्राचं पारायण बघा अगदी आपण ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी 3 वाजल्यापासून संध्याकाळच्या 4 वाजेपर्यंत आपण गुरुचरित्राचं पारायण करू शकतो. फक्त बघा 12 ते 12:30 दुपारची जी वेळ आहे त्या वेळेमध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं नाही, कारण तेव्हा दत्त महाराजांची भिक्षेची वेळ असते. गुरुचरित्र पारायण करण्याची अगदी अत्यंत चांगली वेळ कोणती असेल तर ती ब्रह्ममुहूर्त, अगदी 3, 4, 5, तुम्हाला जेवढा लवकर वाचता येईल तेवढ्या लवकर वाचण्याचा प्रयत्न करा. कारण बघा आपण सकाळी उठलो, आपली आंघोळ वगैरे केलो, आपण सगळं आपण स्वच्छ झालो की लगेच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायला बसता येतं. म्हणजे आपल्या आणि सगळीकडे शांतता सुद्धा असते, आपल्या डोक्यामध्ये कोणताच विचार नसतो. आपल्याला गुरुचरित्राच्या पारायणाची सुद्धा वेळ फिक्स ठेवायची आहे. आपल्याला 7 दिवस एकाच टायमिंगला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. आता पारायणाची वेळ 10 वाजता ठरवलेली आहे. जेव्हा तुमची मुलं किंवा तुमची मुलं, तुमचे मिस्टर सगळे घराबाहेर पडतील तेव्हा तुम्ही गुरुचरित्राचा पारायण करायला बसणार आहात. तर बघा 10 ते 12, 10 ते 12 मध्ये तुमचं जेवढं गुरु पारायण होईल तेवढं करायचं. तुमचं तोपर्यंत संपलं तर ठीक आहे, आणि तुमचं आणखीन अध्याय राहिलेले असतील तर तिथे स्टॉप करायचा. 12 वाजता स्टॉप करायचं. परत 12 ते 12:30 मध्ये आपल्याला सेवा करायची नसते आणि तुम्ही 12:30ला ही सेवा कंटिन्यू आपल्याला करायची आहे. आता 28ला पारायणाला बसणार आहात तर 27ची जी रात्र आहे त्या दिवशी सुद्धा तुम्ही पूजा मांडणी करून ठेवलात तरी चालेल, आणि सकाळी उठून स्वच्छ झालं की तुम्ही लगेच पारायणाला बसू शकतात. पहिल्या दिवशी बघा संकल्प करायचा आहे. तर संकल्प कसा करतात बऱ्याच जणांना माहिती आहे. आता बघा ज्यांच्या घराजवळ दत्त मंदिर आहे किंवा महाराजांचं केंद्र आहे तर या ठिकाणी तुम्हाला जमलं तर तुम्ही एक आदल्या दिवशी बघा नारळ घ्या, खडीसाखर घ्या, अगरबत्ती घ्या आणि तिथे केंद्रामध्ये किंवा दत्त मंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे, तिथं आपला नारळ अर्पण करायचं, नारळ ठेवायचं, खडीसाखर ठेवायचं, अगरबत्ती ठेवायचं आणि तिथे सुद्धा महाराजांना प्रार्थना करायचं की मी दत्त जयंती निमित्त गुरुचरित्राचं पारायण करते, तुमची इच्छा सांगा आणि ही माझ्याकडून सेवा निर्विघ्नपणे पार पाडून घ्या अशी महाराजांना विनंती करायची. आणि तुमच्या घराजवळ म्हणजे मंदिर केंद्र नसेल तरी चालेल, तुम्ही संकल्प तर घरी करणारच आहात. आदल्या दिवशी एक आणखीन एक गोष्ट करायची आहे, ती म्हणजे 5 आपल्याला छोट्या छोट्या चपात्या बनवायच्या आहेत.
तर पहिली एक चपाती आपल्याला गाईसाठी बनवायची आहे आणि 4 चपात्या आपल्याला कुत्र्यासाठी बनवायच्या आहेत. आता सगळी कुत्रे तर सगळीकडे अवेलेबल आहेत, ते तुम्हाला भेटून जातील, पण गाय सगळीकडे अवेलेबल राहीलच असं नाही. शहरामध्ये वगैरे गाय सहजपणे अवेलेबल नसतात. तर काय करायचं बघा, तुम्ही एका झाडाच्या ठिकाणी किंवा जिथे पशु पक्षी येतात अशा ठिकाणी तुम्ही त्यांच्या नावाने तुम्ही नैवेद्य काढून ठेवू शकतात आणि इतर कोणीही पशु पक्षी तो नैवेद्य खाल्ले तरी चालेल. आता सेवेला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला काय वाचायचं आहे बघा, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ आपल्याला जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर बघा एक माळ गायत्री मंत्राचा करायचा आहे. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस धीमहि धियो यो न प्रचोदयात या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. त्याच्यानंतर श्री गणपती अथर्वशीर्ष आपल्याला एक वेळेस म्हणायचा आहे. त्याच्यानंतर हे वाचून झाल्यानंतर आपला अध्याय पहिला सुरुवात होईल. आता गुरुचरित्रामध्ये बघा जो भावार्थ आहे, पहिला अध्याय पहिला मराठी भावार्थ आहे. तर हा मराठी भावार्थ म्हणजे आपला जो पहिला अध्याय आहे त्याचं पूर्ण थोडक्यामध्ये तो सांगेल पहिल्या अध्यायामध्ये काय आहे ते. तर बघा, बऱ्याच जणांना प्रश्न पडेल की मी फक्त भावार्थ वाचला तर चालेल का, तर तसं चालणार नाही. तुम्ही भावार्थ नाही वाचला तरी चालेल, तुम्ही डायरेक्ट श्री गुरुचरित्र अध्याय पहिला पासून आपल्याला सुरुवात करायची आहे. बऱ्याच जणांना हाही प्रश्न पडतो की बऱ्याच जणांकडून ऐकण्यात येतं की महिलांनी गुरुचरित्राचं पारायण करायचं नसतं. तर बघा, ते सुद्धा बरोबर आहे, पण कसं, जो मेन ग्रंथ आहे, तर त्या मेन ग्रंथामध्ये अशा काही ओव्या आहेत, असे काही श्लोक आहेत की ज्यामुळे प्रेग्नंट महिला होत्या तर त्याचा गर्भावर परिणाम होत होता. त्यामुळे परमपूज्य गुरुमाऊलींनी महिलांना सुद्धा वाचता येईल, प्रेग्नंट महिलांना सुद्धा वाचता येईल अशा स्वरूपाचा हा गुरुचरित्र ग्रंथ त्यांनी आपल्यासाठी तयार केलेला आहे. त्यामुळे हा जो दिंडोरी प्रणित गुरुचरित्र ग्रंथ आहे तो प्रत्येक जण वाचू शकतो, प्रत्येक महिला सुद्धा हा ग्रंथ वाचू शकतात. प्रेग्नंट तुम्ही असाल तरी सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकतात. प्रेग्नंट असताना तुम्ही ही सेवा केली तर सोन्याहून पिवळं, त्याच्यासारखे चांगले गर्भसंस्कार मुलाला कुठे भेटणार नाहीत. त्याचबरोबर बघा, आपण सेवा करताना आपल्याला एक वेळेस श्री स्वामी स्तवन सुद्धा म्हणायचं आहे. म्हणजे ह्या ग्रंथामध्ये कोणत्या सेवा स्टार्टिंगला करायच्या आहेत ते सुद्धा दिलेलं आहे. आणि बघा, या ग्रंथामध्ये प्रत्येक दिवशी आपल्याला किती अध्याय वाचायचे आहेत हे सुद्धा दिलेलं आहे. तर पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ जो आहे यामध्ये एकूण 53 अध्याय आहेत. तर 53 अध्याय आपल्याला पहिल्या दिवशी किती वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती वाचायचे हे सुद्धा दिलेलं आहे. तर तरी मी तुम्हाला सांगते, पहिला दिवस अध्याय 1 ते 9, दुसरा दिवस अध्याय 10 ते 21, तिसरा दिवस 22 ते 29, चौथा दिवस 30 ते 35, पाचवा दिवस 36 ते 38, सहावा दिवस 39 ते 43 आणि सातवा दिवस 44 ते 53 अशा पद्धतीने आपल्याला अध्याय वाचायचे आहेत. आणि परत एकदा सांगते, रोज आपल्याला स्वामी स्तवन म्हणायचं आहे, एक माळ स्वामी समर्थांचे जप करायचा आहे, एक माळ गायत्री मंत्र म्हणायचा आहे, एक वेळेस गणपती अथर्व शीर्ष म्हणायचं. त्यानंतर पुढच्या अध्यायाला आपल्याला सुरुवात करायची आहे. आता ग्रंथ कसा वाचायचा? ग्रंथ वाचताना बघा, ग्रंथावरती आपल्याला बोट फिरवायचे नाहीत. केंद्रामध्ये सुद्धा सेवा करणार असाल सामूहिक तरी बोट आपल्याला फिरवायचे नाहीत. मनातल्या मनात ग्रंथ वाचायचा नाही, एक लयबद्ध पद्धतीने आपल्याला ग्रंथ वाचायचा आहे. बघा, घरामध्ये ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, म्हणजे करणीबाजा असू द्या, जादूटोना असू द्या, तर ज्या काही निगेटिव्ह एनर्जी असतात, तर तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचं तुमच्या घरामध्ये पारायण झालं तर हे सगळं सगळं ज्या निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या सगळ्या निगेटिव्ह गोष्टी निघून जातात. आणखीन एक महत्त्वाची सेवा आपल्याला करायची आहे, रोज करायची आहे 7 दिवस, ती म्हणजे श्री विष्णू सहस्रनामाचं पठण. तर बघा, आपण माणूस आहोत तर आपल्याला दिवसभरामध्ये नक्कीच आपल्याकडून काही ना काही चुका होऊ शकतात सेवा करताना. त्यामुळे बघा, क्षमा याचना करण्यासाठी आपल्याला रोज एक वेळेस झोपताना श्री विष्णू सहस्रनाम नामाचं पठण करायचं आहे. समजा तुम्हाला पठण करणं शक्य नाही तर आपल्याला कमीत कमी श्रवण तरी करायचं आहे. बरोबर बघा, सप्ताह काळामध्ये जास्त बोलायचं नाही, कोणाचं वाईट बोलणं किंवा कोणाच्या चुगल्या करणं, याचं काय चालू आहे त्याचं काय चालू आहे, काही करायचं नाही, कशातच डोकं घालायचं नाही. बिना कामाच्या ज्या गोष्टी आहेत ना त्याच्यानी काहीच फायदा आपला होत नाही, उलट आपला नुकसानच होतं, आपला वेळ जातो, आपली एनर्जी जाते, त्याचबरोबर आपल्या डोक्यामध्ये नाही ते निगेटिव्ह विचार येत असतात. त्यामुळे अशा गोष्टीपासून आपल्याला लांब राहायचं आहे. आणि अखंड आपल्याला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अखंड आपल्या मनामध्ये चालू ठेवायचा आहे. बघा, हे 7 दिवस कसे जातील हे सुद्धा तुम्हाला कळणार नाहीत. चला तर मग सगळेजण मिळून आपल्या महाराजांचे आभार मानूयात आणि त्यांची भरभरून सेवा करूयात. त्याचबरोबर बघा, गुरुचरित्र पारायण करण्याचे नियम आहेत, काही खाण्याचे सुद्धा नियम आहेत, याबद्दल सुद्धा व्हिडिओ हा लवकरच येणार आहे, कारण ऑलरेडी हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्यामुळे त्यासाठी आपण एक दुसरा नवीन व्हिडिओ बनवणार आहोत. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहेत तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिकसोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.